नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण तालुक्यातील आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता होऊ घातल्या आहेत. जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषदेच्या निवडणुका, त्याचबरोबर 22 ग्रामपंचायतींच्या निवडणुका आगामी काही दिवसात होणार असल्याचे संकेत मिळत असताना फलटण तालुक्यामध्ये दोन तुल्यबळ गटांमध्ये लढत होणार असल्याचे संकेत मिळत आहेत. यामध्ये राजे गट आणि माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा गट यामध्ये तुल्यबळ लढत होणार आहेत. हे होत असताना फलटण तालुक्यामध्ये जे काही इतर छोटे गट आहेत यांची भूमिका अतिशय निर्णायक ठरणार आहे. कारण विधानसभेची निवडणूक 6 महिन्यापूर्वी झाली आणि फलटण तालुक्यामध्ये जो सर्वात मोठा गट होता राजे गट, यामधील बऱ्यापैकी कार्यकर्ते हे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या गटामध्ये गेल्यामुळे आता तालुक्यातील राजे गट आणि माजी खासदार गट दोन्हीही गट आता जशास तसे झाले आहेत आणि यामध्येच आता छोट्या पक्षांनाही महत्त्व वाढणार आहे. या छोट्या पक्षांच्या भूमिका अतिशय निर्णायक ठरणार आहेत. फलटण तालुक्यामध्ये राष्ट्रीय समाज पक्ष, शिवसेनेचे दोन्ही गट, त्याचबरोबर राष्ट्रीय काँग्रेस, स्वाभिमानी शेतकरी संघटना, वंचित बहुजन आघाडी, त्याचबरोबर RPI असे छोटे पक्ष आहेत. हे सर्व पक्षांना आता अतिशय महत्त्वाचे या ठिकाणी भूमिका निभवावी लागणार आहे. कारण हे छोटे पक्ष ज्या पक्षांच्या बरोबर जाणार या पक्षाचं पारडं जड होणार असल्याची चर्चा आता फलटण तालुक्यात रंगू लागली आहे. आगामी काळामध्ये फलटण तालुक्यातील पंचायत समिती आणि जिल्हा परिषद, त्याचबरोबर फलटण नगर परिषद, त्याचबरोबर 22 ग्रामपंचायती यामध्ये दोन्हीही पक्षांमध्ये म्हणजेच राजे गट आणि माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा गट यांच्यामध्ये काटेकी टक्कर होणार आहे. कारण विधानसभेला माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या जो समर्थक उमेदवार होता आमदार सचिन पाटील यांना 1,17,000 मतदान मिळालं, तर राजे गटाला या ठिकाणी 1,02,000 मतदान मिळालं. सचिन पाटील यांना 1,19,000 मतदान मिळालं आणि राजे गटाच्या उमेदवाराला 1,02,000 मतदान मिळालं. त्याचबरोबर राष्ट्रीय समाज पक्षाच्या उमेदवाराला या ठिकाणी जवळपास 14 ते 15 हजार मतदान मिळालं. याचमुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये जे छोटे पक्ष आहेत यामध्ये राष्ट्रीय समाज पक्ष, शिवसेना, काँग्रेस, RPI, Vanchit Bahujan Aghadi, स्वाभिमानी शेतकरी संघटना यांचे मतदान निर्णायक ठरणार आहेत. हे पक्ष कोणाबरोबर युती करणार हे अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. यामुळे काटेकी टक्कर झाल्यानंतर या पक्षांची भूमिका अतिशय महत्त्वाची ठरणार आहे. तुर्तास या व्हिडिओमध्ये थांबण्यापूर्वी आपण जर आमच्या Namaste Phaltan यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर आमचे Namaste Phaltan यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.